नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज सोहम आपल्याला एक डिश करून दाखवणार आहे. हे त्याने चिकन घेतलेलं आहे, बोनलेस चिकन घेतलेलं आहे आणि आज तो काहीतरी वेगळं आपल्याला करून दाखवणार आहे. नेहमीप्रमाणे त्याचा काहीतरी वेगळा पदार्थ असतो. तर चला सोहम आता ह्याच्यामध्ये काय काय टाकणार आहे ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. सोहम, हे चिकन किती घेतलं आहे?
पाव किलो.
अच्छा, पाव किलो चिकन घेतलेलं आहे बोनलेस. आणि आता त्याच्यामध्ये तू काय काय टाकणार आहेस ते आम्हाला दाखव.
मीठ टाकतोय, मिरची, कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट टाकतोय, मसाला टाकतोय.
हे बघा, त्याने आमचा जगप्रसिद्ध असा मालवणी मसाला टाकलेला आहे. आता आणखीन टाकायला लागणार आहे का मसाला?
हो.
हे बघा, आणखीन मसाला टाकतोय तो.
आता थोडा गरम मसाला आणि आता शेजवान चटणी टाकतोय.
हे बघा, सर्व साहित्य आता त्याच्यामध्ये घालून झालेलं आहे. आता ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. हे आपल्याला मॅरिनेट कर ठेवायचं आहे का?
हो.
किती वेळ हे ठेवायचं आहे मॅरिनेशनसाठी?
10-15 मिनटं.
अच्छा, 10-15 मिनटं आपण हे मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत. तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की त्याने मीठ अगदी जरासं घातलेलं आहे. शेजवान चटणीमध्ये देखील मीठ असतं, म्हणून त्याने मीठ अगदी चवीपुरतं घातलेलं आहे. आता हे सगळं छान मिक्स केलं आहे त्याने. आता हे आपण 10-15 मिनिटासाठी असंच ठेवून देणार आहोत. हे बघा, गॅसवर आता एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात आता तो तेल घालतोय. ह्याच्यात तेलाच्या ऐवजी आपण बटर वापरलं तरी चालेल का?
हो.
ओके.
कांदे, आता कांदा टाकतोय. 2 कांदे बारीक कापून घेतलेले.
सोहमला व्हिडिओ करायची सवय नाही आहे, त्याच्यामुळे तो काय टाकतोय किंवा काय करतोय ते सांगायला विसरतो. तर त्यांनी आता इथे हे बारीक चिरलेले 2 कांदे टाकलेले आहेत तेलामध्ये.
मीठ टाकतोय थोडंसं.
कांदा आपल्याला कितपत शिजवायचा, लाल होईपर्यंत की अर्धा कच्चा ठेवायचा आहे?
लाल होईपर्यंत. कांदा शिजायसाठी आता मी झाकण ठेवतोय. उघडून बघतोय.
आणखीन शिजायला हवा ना कांदा?
हो.
आज काहीतरी भन्नाट असं आपल्याला खायला मिळणार आहे. भारी काहीतरी पदार्थ आज बनणार आहे. पदार्थाचं नाव काय ते अजून मला माहिती नाहीये. हे बघा, कांदा छान परतवून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण काय घालणार आहोत?
टोमॅटो बारीक चिरलेले.
हे बघा, टोमॅटो किती घेतलेले आहेत?
2.
ओके, 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, ते पण आता घातलेले आहेत आपण.
परत आता झाकण ठेवतोय.
हे बघा, टोमॅटो पण शिजलेले आहेत आता.
मालवणी मसाला टाकतोय, थोडा गरम मसाला,
जे मसाले आपण चिकनला लावले तेच मसाले पुन्हा इथे घातलेले आहेत.
शेजवान चटणी टाकतोय,
शेजवान चटणी टाकल्याबरोबर असा मस्त एकदम घमघमाट आलेला आहे. चिकन आपण मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत ही बाकीची सगळी तयारी करून घेतोय आम्ही. बाकीचं हे जे काय शिजवायचं आहे ते शिजवून घेतोय.
थोडंसं ग्रीन चिली सॉस.
हे बघा, अगदी किंचित घातलेलं आहे ग्रीन चिली सॉस. आता हे सगळे मसाले आणि शेजवान चटणी वगैरे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, हे सगळं छान परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये काय घालणार आहोत आपण?
आता कोबी टाकायचा आहे.
हे बघा, कोबी बारीक चिरून घेतलेला आहे त्याने, लांबा लांबा असा कोबी चिरलेला आहे, तो कोबी आता घातलाय. मस्त मस्त एकदम. सोहमचे पदार्थ हे असे काहीतरी वेगळे असतात, खायला खूप मजा येते. वेगळ्या वेगळ्या चवीचे पदार्थ तो बनवतो आणि आम्हाला खाऊ घालतो. हे बघा, कोबी पण आता छान मिक्स करून घेतलेला आहे. कोबी पण आपण झाकण ठेवून शिजवणार आहोत की अर्धा कच्चाच ठेवायचा आहे?
चिकन टाकल्यावर मग झाकण ठेवून शिजत ठेवायचं.
अच्छा, म्हणजे आपण मॅरिनेट करायला जे चिकन ठेवलेलं आहे ते आता ह्याच्यामध्ये आपण घालणार का?
हो,
ओके.
चिकन टाकतोय आता.
हे बघा, मॅरिनेट करायला ठेवलेलं चिकन आता घातलेलं आहे. हे सगळं आपण बोनलेस चिकन घेतलेलं होतं, ते आता घातलेलं आहे. आता चिकनला तर आपण मसाले लावलेले होतेच, पण कांदा, टोमॅटो आणि कोबी वगैरे जे सगळं आपण मिश्रण बनवलेलं आहे ते आता व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे.
हे बघा, झाकण ठेवून आणि आता चिकन आपण वाफेवर शिजवून घ्यायचंय.
झाकण काढून आता आपण बघूया शिजलंय का चिकन.
मस्त मस्त एकदम भारी एकदम घमघमाट असा येतोय ना. शेजवान चटणी वगैरे घातली त्याच्यामुळे एकदम असा चायनीजचा खूप छान असा फ्लेवर उतरलेला दिसतोय. हे बघा, चिकन शिजलेलं आहे. हे तर आपलं तयार झालेलं आहे. पुढे आता सोहम काय करतोय ते आपण बघूया. हे बघा, मगाशी आपण जे चिकनला हिरवं वाटण लावलेलं होतं तेच वाटण त्याने पुन्हा आता वाटीत घेतलेलं आहे. आता तो काय करतोय ते बघूया.
मेयोनीज टाकतोय.
त्या हिरव्या वाटणामध्ये मेयोनीज घालतोय आता. हे सगळं आता मिक्स करतोय. आपलं हे डीप तयार झालेलं आहे.
आता आपण हे मध घेतोय
अरे बापरे, मध, चिकन बरोबर मध, कल्पना जरा कठीण आहे. बघूया मधाचं काय बनवतोय आता. गोड चिकन खायला लागणार आहे की काय रे?
आणि त्याच्यात थोडी शेजवान चटणी.
ओके, मधामध्ये शेजवान चटणी घातलेली आहे त्याने.
हा आहे ब्राऊन गार्लिक लोफ.
अच्छा,
हा ह्याच्यानी सँडविच पण बनवतात. हे आपण आता मधलं असं कापून घेणार आहे.
मधला भाग काढायचा आहे की?
हो,
अच्छा,
मधलं आपण काढून घ्यायचं आहे.
हे बघा, मध्ये अशी खाच करून घेतलेली आहे आता.
आता याच्यात आपण चिकन भरून घ्यायचं आहे. आता आपण हे भरून घ्यायचं आहे.
मस्त. मी मगाशी म्हटलं ना, आपल्याला आज काहीतरी वेगळा पदार्थ खायला मिळणार आहे. हे बघा, एकदम भारी असा पदार्थ त्याने बनवलेला आहे. हे बघा, मधल्या भागामध्ये त्याने चिकनचे जे आपण स्टफिंग बनवून घेतलेलं होतं ते आता भरलेलं आहे सगळं ह्याच्यामध्ये. आता पुढे काय करायचं आहे?
आता आपण जे डीप बनवलेलं ते टाकणार आहोत.
हे बघा, मेयोचं जे डीप बनवलं होतं ते आता टाकतोय.
आता आपण मधाचं जे आपण मिक्स बनवलेलं ते टाकणार आहोत.
ओहो, काहीतरी वेगळाच पदार्थ आहे हा.
आता आपण याच्यावरून चीज किसून टाकणार आहोत. मी एकच क्यूब टाकतोय, तुम्हाला जर जास्त चीज आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता.
मस्त दिसतंय रे एकदम. हे असे पदार्थ कधीतरी घरी करून खाऊन बघायला हरकत नाही. आम्ही नेहमी नेहमी काय असे हे पदार्थ खात नाही, पण सोहम असं काहीतरी नवीन बनवतो तर खायला मजा येते. काय मस्त दिसतंय एकदम. हे बघा, हे बघा, मस्त डिश आपली तयार झालेली आहे. सोहमने बनवलेला मस्त झकास असा हा पदार्थ तयार झालेला आहे आणि आता मी तो खाऊन बघणार आहे. मी खाऊन तुम्हाला सांगते की कसं झालेलं आहे. एक नंबर, जबरदस्त टेस्ट आहे. खूप छान, खूप छान. वा सोहम, एकदम भारी. खरंच लेक माझा एवढा हुशार आहे ना, एवढा जबरदस्त पदार्थ बनवलाय की काय सांगू. मस्त मस्त एकदम मजा आली. सोहम ह्याच्यात मधाचं डीप जेव्हा लावत होता तेव्हा मला थोडंसं टेन्शन होतं की गोड मध आणि तिखट चिकन कसं लागेल, पण खरंच इतकी सुंदर चव आलेली आहे. शेजवान चटणी, मेयोनीज आणि जे मसाले वापरले, मालवणी मसाला वगैरे जे मसाले वापरलेले आहेत त्याची अप्रतिम अशी चव उतरलेली आहे या पदार्थामध्ये. हा ब्रेड पण गार्लिक ब्रेड आहे, त्याच्यामुळे त्याची स्वतःची अशी चव आहे आणि त्याच्यात हे सगळं आहे. खूपच एकदम अप्रतिम असा हा पदार्थ झालेला आहे. मी खरंच नशीबवान आहे की माझा लेक मला एवढे सुंदर सुंदर पदार्थ बनवून खायला घालतो. इंडियन आणि वेस्टर्न ह्याचं बेस्ट कॉम्बिनेशन म्हणजे हा पदार्थ आहे. अगदी आमचा जगप्रसिद्ध असा मालवणी मसाला त्याच्यात वापरलेला आहे, त्याच्यामुळे त्याची चव इतकी अप्रतिम उतरलेली आहे. हा एक सँडविचचा प्रकार आहे, म्हणजेच वेस्टर्न पदार्थ आहे, पण त्याला इंडियन टच दिलेला आहे सोहमने, त्याच्यामुळे त्याची चव इतकी अप्रतिम झालेली आहे ना की काय सांगू तुम्हाला. खरंच एकदम भारी असा पदार्थ तयार केलेला आहे. तुम्हाला हा पदार्थ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटनवर क्लिक करा, म्हणजे असेच छान छान नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. धन्यवाद.